तनपुरे रावसाहेब राधोजी तथा आर आर तनपुरे, माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व शेतकरी, मजूर यांना या अतिवृष्टीतून, संकटातून बाहेर निघण्याकरता सरकारच्या लवकरात लवकर मदत व्हावी ही सरकारकडे विनंती. तसेच सर्वांना माता भगिना भगिनींना, ज्येष्ठ तरुण सर्वांना या दीपावलीच्या पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या तनपुरे परिवाराच्या वतीनं सर्व कुटुंबांना दीपावलीच्या पाडव्याच्या शुभेच्छा.